तर भावेशाची जरा खोप बांधूची या शेतात. सड्यावर आलो भावेश सोबत, काकडी तरी खाऊक भेटली.
मीठ काय मीठ
तर आराखडो तर तयार केलेलो, वरचा अजून बाकी आहे. भावेश कापता बांगडो आणि माका पण दिला. भावेश मंत्र टाकून दे ना तात्या तुझा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11 वाजले सकाळचे आणि आपण आलोय सड्यावरती. तर भावेशाची जरा खोप बांधूची या शेतात. कसा माहिती आहे आता लावणी वगैरे भात वगैरे पोचवेल, म्हणजे आता केसरं येतील, आता भात व्हायला लागेल. त्याच्यामुळे आता जरा पोसावलं ना भात की राखणं राहायला लागतं. इकडे रानडुकरं येतात मरणाची, तर काशी करतात शेताची, नुकसान करतात. त्याच्यामुळे राखण करावी लागते. त्यासाठी साधारण खोप बांधूची अशी खोप हा भाविशाची साधारण पूर्णच बांधूची की डागडूची करूच्या, तांगडूची तांगडूची. तर बघूया ह्याची खोप साधारण करूया, नंतर गरवूक जाऊया मग दुपारी परत. इकडे दाजी फिरवून आलो, तवसा बिवसा आणला ना, पण दाजीन तवसा आणला नाही, इथलाच काढला ना. कोवळा की जुना जो जुन असं साधारण होय. काकडी जून होकाला, जून होकाला. हा हा मस्त आहे, एकच नंबर. धन्यवाद, मंडळ आभारी आहे, भारीच. भाज भेटला रे तवसा. मस्तच काकडे, कोवळी एकदम. इथलीच काढला ना दाजीन जाताना माका वाटता.
ते काटून नसतील रे बाबा.
तर काय विषय होतो माहिती आहे, वांदर येतात ना, वांदर ठेवत नाही. तर वांदरांपासून कशी तरी राहिली लपून, त्याच्यामुळे भेटली आहे. अमोल पण इलो हा असो, इथंच खालती घर आहेत आपली. अजून पोसावली नाही लावणी. रान बघा किती वाढलाय. कशावर होती, ह्याच्यावर
पण काकडीच आहे ना
तवशीन का ह्याच्यावर? ही बघा, हा तवशाचा वेल आहे, हा काकडीचा वेल आहे, त्याच्यावरची होती.
ही ना.
ही बघा खोप, ही जरा खोप ही करूची याची तांगडूची.
तांगडूच्या फक्त जास्त काही करूचा नाही.
तांगडूची म्हणजे साधारण तांगडू नको, दाजी येता झोपक तू नाही येत.
वाटू बघू
हां चांगलं हो, चांगलं हो, पण चांगलं, सगळं चांगलं, सगळं चांगलं.
हो चांगलो ह्यो बदलूचा, ह्यो बदलूचा.
हे तो बदलूया खया.
एका होल पडलत ना हायतो बदलूचा.
हो हां हो चांगलं, बरोबर.
जास्त काय करूचा नाही,
खूप बनवूची शेतात मस्तपैकी. हा बघा
जरा वाढवूचा खा बाजून.
हिरवगार झालं एकदम. ढग बघताय आज,
आणि प्लास्टर कशाने करणार? प्लास्टर कशाने?
ढग आज एकदम मोकळे आहेत, पाऊसच नाही कुठे दिसत आहे. पांढरे पांढरे ढग दिसत आहेत एकदम. काळो ढग इथं साधारण तो काय जायत. आता नजारा मस्त दिसतो एकदम. चला तर आता सुरुवात करूया ह्याच्या कामाक. आधी तवसा खाऊया. काप रे भाई, कोयता दे का जरा, काप जरा, दोन दे, एक नाही, 1 2 3 4 5 कर, 5.
घ्या घ्या घ्या. उभं करू की आडवं करू?
अरे कसं पण कर, पण आपण 4 हो, 4
पाच कण होत
चार दे चार.
4 हो, सॉरी काउंटिंग चुकली.
मग उभाच कापतय ना, असा असा करताय ना.
हा उभा काप ना, 4 भाग कर उभा. कोवळा असत माका वाटतं भारीच लागत.
दोन.
मापात चुकू तरी नको.
हे मोठंच गेलं.
3 नी
तर काय दोघ जण मुंबईला म्हटलं काय जास्त खाणार नाही.
गुड. ते हा तसाच आहे,
तर गाय ह्याची गावठी ह्या खायत नाही.
एकच नंबर. हा बघा सड्यावर आलो भावेश सोबत, काकडी तरी खाऊक भेटली.
मीठ काय मीठ
एकदम कोवळी आहे, जबरदस्त कोवळी काकडी भारी लागते.
कापून द्या.
आपण घे उरलेला अशा टाकणे का मत.
बारीक पोळी आहे.
हा खराब झाला वाटतं ना.
अनेक लागतील याचा.
होय, हा बघा,
लय सामान आणलेलं आहे.
हो हा बघा,
सगळाच खराब झाला की
<laughs> बघतो काय काय खराब झाला आता.
सगळा सामान नाही आपल्याकडे मग.
नुसतं टाकायचं, नंतर टाकू शकतो. बांधलं
हे 3 चांगले आहेत, तो चेंज करायचा आहे, तो खराब आहे. हा वरचा भावेश
तो चांगलं तर पण काढूच लांब करूच जरा वावशी माप जरा जरा हे वाढूच फक्त अजून बाहेर काढू का म्हणूनच तर सांगते.
लांब म्हणजे हा रुंद करतोय, हा काढू का ना, मग आपण काढू बाबा.
ह्याच खाली टाकूचा काहीतरी आडवा बांधून.
वर चढू नाही शकत. खाली.
हा बघा बघा आता गेला गेला गेला. हाड चावता की काय? कुंभारी माशी होती मला वाटतं मित्रांनो. अजूनच अजूनच.
त्यांचे
हा बघ हा बघ हा बघ, डोक्यावर टाकला नसता, तुटला सगळा लगेच.
सगळ्या
सगळे चांगले आहेत.
तर हा बघा सगळा काढलेलो, पहिलोच खांबो मारलेलो परत. विषय काय असतोय बघा, हे पाण्यामध्ये असतात एवढे, त्याच्यामुळे ते खराब होतात, लाकूड कुजतं ते.
तेनाच घेतला आता आता उडो
तर चेक करायचं.
हा इथंच दे. ते का तसंच पाठी घेऊन जातं की इथं लय ऊन लागताय. हे कांदा कशा
ऊन पण मरणाचा आहे आणि ह्यो मध्ये मध्ये सामान घरी ठेवून येतात. पण आताचा नजारा ना खूप भारी असतो ढगांचा वगैरे, असं मस्तपैकी निळ निळ आकाश असतं आणि पांढरे पांढरे ढग, म्हणजे एखादं चित्र काढतो ना आपण तसा विषय असतो. हा बघा. झालो झालो ताट झालो बस.
राजे पोचत नाही एवढे बस झालो.
लो अरे मजबूत आहे, तुटत नाही कोयत्यान तू मेला.
टाटा काय बघ
बघतोय मापात बघा आता तू बघ बरोबर आहे ना?
जीव काढला. देवीचा जीव आलो. अबा आता बघ काय का ये
इलो वाटता इलो इलो.
इलो ना चौरा मारच.
आता बघ.
तर आराखडो तर तयार केलेलो, वरचा अजून बाकी आहे.
काय चुकला माहित आपला, काय चुकलं माहित आहे?
फास्ट फास्ट काम आहे काय.
ह्यो असं बाहेर ना होतं इकडनं
हा
समजला?
बरोबर.
की
फक्त आतमध्ये लाव भाऊ, आतमध्ये.
नको कशाक, अरे एकच माणूस झोपणार, बस झाली जागा.
नाही हो, आतनं बाहेर नसताना मग इकडे रुंद दिला असता, समजला?
हां बरोबर. त्याला खड्डे पडलेत ना ते जरा क्रॉस आहेत, त्याच्यामुळे मग अशी क्रॉस होते खूप. आणि कातळात मारलेत खड्डे.
जास्त
केलडा हलवतात तसं हलवून बघ.
अरे हलता हलवतच काय
ते हलणार रे थोडंफार हलणार.
वा ते जरा
शाबास.
या पुरत बघून
4-5 काठी बांधूच्यात मित्रांनो, ते बांधूया आणि घरी जाऊया वाटेन. कागद नंतर टाकू ना भावेश.
ह्यातलं ते दोन कोकण.
ए भावेश, कागद नंतर टाकू ना.
हा नंतर
हा वरती नंतर कागद टाकायचा, म्हणजे प्लास्टिक टाकायचा आहे.
दबवते तिथं दबता तेवढा
हो फक्त फ्रेम बनवलेली आहे, सांगाडो बनवलेलो खोपीचो बरो.
हातावर दे.
चला मित्रांनो, कार्यक्रम संपला आहे आजच्या दिवसातलं, एवढंच झाला.
मिनी घर बांधलेलं आहे छोट.
कागद मिनी घर बांधलेला आहे, कागद मारतो फक्त बाकी आहे वरती. चला, वेद्याची शाळा उद्यापासून सुरू होत आहे. आजचा दिवस मजा कर काय ती, उद्यापासून वाटेक लाग.
उद्या असून वाटेक लाग, थांबू नको.
चला दाजी इकडे चार कापूक लागलो हा. तर आता घरी चाललोय, मरणाचीच भूक लागली, सकाळपासून काय खाल्लेला पण नव्हता. अजून थोडा वेळ थांबतो तर चक्कर आधीच ती माका वाटता, त्याच्यामुळे आधी घरी जाऊया पटापट आणि जेवूया, बाकीचा विषय नंतर बघूया. चला 2 वाजले असतील दुपारचे, आपण आलोय समुद्रावरती गरवायला. आज समुद्र थोडा शांत आहे पण लोटू हाय चालू आहे, पाणी भरत जाईल हळूहळू. पण इथून ना मारायला होईल आपल्याला बेट, तर इथून मारूया आधी, कारण इथे ना स्ट्राईक असते. नंतर मग दगडावरून मारू पाणी भरल्याच्या नंतर. पण हमखास आज काय ना काय गेम होईल, चर्चे बिरचे लागतील. बोटी जास्त दिसत नाहीत. ही एक बोट जाते, हा ट्रॉलर जातो एक, समोर एक आहे इकडे. चला मित्रांनो, सेटअप लावलाय. हो सेटअप आपलो शिसा लावलाय. सूर्यन बांगडो कापून लावूया लगेच. बांगडो देवा रे.
बांगड्या दगड होता माझं.
तर आज ना मित्रांनो बांगडे थोडे स्वस्त भेटले बघा, 100 रुपयात बरेच बांगडे भेटले. जवळजवळ 10 एक बांगडे आहेत, पण ताजे आहेत, मस्त आहे बघा, ताट ताटात एकदम मस्त आहेत. प्लस माकुल पण आहे. 1 2 3 4 10 बांगडे दिले, 10 बांगडे मित्रांनो 100 रुपयाचे, मस्त.
खारच नाही ना ग.
त्याच्यात माकुल आहे, हे बघा माकुल. तर नंतर लावाय माकुल, आधी जरा बांगडोत लावते पहिल्यांदा, कापून लावतो बघा असा चांगला असो बांगडो जरा टरटरीत लाव. हो बघा पहिलो मासो काढीत ते का शेंगदाणा रे माझ्याकडनं एक पॅकेट.
माझा नशीब तर लय घाणा.
चला पहिलाच बेट मारतोय, बघूया काय गेम आहे काय. मस्तच गेला लांब लचक शिसा होता तरी पण.
पण इथे ना मासा भारी लागतो मित्रांनो, पटापट लागतात कधी कधी, पण आज आहोत काय माहित नाही. पहिलो मासो लागलो हा, बघूया काय आहे. ढोमा बी मागा बघूया आधी. ढोमा ढोमा आहे, ढोमा निघाला मित्रांनो, ढोमा. पहिलोच मासो निघालो तो पण ढोमा चांगलो मासो असता. या मित्रांनो परत घरी एक लावलोय बांगडो, एक मासो तर काढलो पण ढोमा काढलो मस्त. तर आता बघूया गंप्या काय काढता, भावेश काय काढता. गंप्याक लागलेलो मासो म्हणजे सुटलो मासो, घरी अडकली. हे दगड वापरतात आणि मोठो दगड वापरताय, 100 ग्रॅमचो मारला आणि काय कळत नाही. गंप्या मेल्या दगड केवढं वापरतास, छोटो वापरा दगड, ह्याच्यामुळे घरी अडकतात तुमचे.
दगडात केवढं
एवढं दगड मित्रांनो रॉडने मारला ना बंटान, ती दगड बसलो खपीत की लाईन तुटणार. हा बघा पाणी येतं इकडं, घाबरायचं नाही, बसू दे टिप पाण्या, लाईन खाली बसू दे थोडी. आता मित्रांनो बघूया कोण वडता. मग आली की नाही लाईन इकडं आली. ढोमान वडलान चरचो वडू दे आता, चरचो अर्धा किलो.
जड येता लय.
गंप्या म्हणता जड जड येत आहे. आता ईल काढून दाखवता की बांबू शार्क काय कळत नाही, पण मासो असलो की पळता, पळत नाही हा.
आय
मग ईल नाही तर कचरो काहीतरी, पण ईल असत, ईल गुरपाटली ना की जड जड येता,
लय जड येता.
लय जड येता म्हणता. ए लय जड आहे, जड आहे गंप्या, उचल उचल, छा जड आहे जड आहे, काय आमका दिसत पण नाही गंप्या. ईल आहे, ईल ईल आहे, ईल बघितली, शेपटो दिसलो असो, ईल आहे. सुटली की काय?
कुठली नशीब, अरे नशीब.
अरे सुटली, ईल होती नाही तर शेपटो बघितलंय मी. गंप्या लक चांगला आहे तुझा, ईल लगेच सुटून गेली जाग्यावर.
हा.
तर तिकडे एक ढोमा लागला, स्पॉट चेंज केला, इकडे दगडावरून आलोय गरवायला, तिथे एकदम सेफ जागा आहे. पण आज ना मासो कोण मारीत नाही मित्रांनो, लय लेट मारता, मारला तर तिकडं. आता इथे बघूया मारता काय साधारण, पण इथे बराच वेळ झाला टाकून घरी, पण कोणी हलवला नाही.
डोमा डोमा डोमा.
बऱ्याच वेळाने इथं पण मासो लागलो मित्रांनो, काय बाईटच नाही अक्षरशः, बऱ्याच उशिरान लागलो हा, पण ढोमा असत माका वाटता. काय जो येत पण नाही वरती हा, बघू.
होय का? अजून नाही दिसत का? डोमाचा काढ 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 आधी वरती काढ, इथे तरी काढ.
ढोमा ढोमा, हा पाणी येऊ दे जरा आधी, सुटोचा चान्स असता रे असो.
पातळा वरती
ढोमा
डोमा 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 डोमा.
मस्त दिसा जोडी
डोमा मित्रांनो बऱ्याच वेळान लागलो एक. हा हो, मग गंप्या म्हणता माका लागलो असतो पण तू घरी मारलं माझ्या जाग्यावर एक तरी आहे.
मात लागलो असतो.
तिथे.
तर मित्रांनो तिकडे दोन मासे लागले फक्त मला, बाकी कायच नाही. तर इकडे आलोय आता, इकडे बघूया काय लागतंय का. ह्या स्पॉटला काय ना काय लागेल हमखास. ओलं झालंय ना आता जरा चालायचे वांदे बघा थोडेसे. भावेश कापता बांगडो आणि माका पण दिला. भावेश मंत्र टाकून दे ना तात्या तुझा.
का माझी एकदा बघते काय होता काय.
मग त्यामध्ये बिना मंत्राचा मारून बघते मग पहिलाच. हे बघा येता येता वलपाडलो तिथे, आपटलो नाही पण जरा.
माझ्या का लावते
चला दोन मासे काढले म्हणजे साधारण माका वाटतं ह्या दोघांपेक्षा माझा लक साधारण चांगलाच आज. <laughs>
माझा तर बेकारच हा.
हा मारला ना बंटान मारला ना भावेशान मारला इकडे गंप्यान मारला. माझ्याकडे मित्रांनो शिसा आहे, वजन नाही जास्त, हे ट्रॅव्हल करणार.
खेळू पण माझा काय नाही.
बघूया आता काय लागता काय. आज ना लाटं कमी आहेत, पण भरती आहे ना तरी पण लाटं कमी आहेत. हे बघा नॉर्मल आहे, समुद्र एकदम पिसाळलेला नाही आहे. तर बघूया आता इकडे तरी बाईट आहे काय. तिकडे कोण बाईटच नव्हती, दोन डोमा फक्त बस. हा आता कशी या लागला गंप्या चांगलो जा चरचो हा गंप्या, हो हमखास चरचो गंप्या, आरामात काढ गंप्या. इथं आल्यावर चरचो लागता आधी एक तरी आहे. ब्लू लाईन लागलो मित्रांनो, ब्लू लाईन. आम्ही बोललेलो अर्धा किलो पाऊन किलोचा चरचो, हा लागला ब्लू लाईन जो. हा बघ केवढा लाट आला. ह्या स्पॉट गंप्याक पावला वाटता साधारण, लगेचच दुसरो मासो लागलो. आता काय माहित नाही. शाबास गंप्या, रेटवून काढ रेटवून काढ. काय हा गुड गुड गुड. चरचो काढला ना एक मस्त साधारण एवढो एवढो मस्त आहे चांगलं. सेटअप घासटलो, चेंज कर. शा सोडता मित्रांनो, वाढता आणि बारीक बेट नेत नाही डायरेक्ट, पण नेईल मला वाटतं नेईल. फक्त गार लाटाने जरा घरी इकडे तिकडे व्हायला नको. शा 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 नाही मित्रांनो बसलाच नाही फार लागलो. ब्लू लाईनच असत. हा बघा, कारण बाईट केली ना तेव्हा समजलं ही ब्लू लाईनची बाईट आहे.
लागलो मित्रांनो परत एकदा ब्लू लाईनच असत, कारण ब्लू लाईनचीच वड आहे, पाणी थंड आहे त्याच्यामुळे मासा नाही दुसरा कुठला. ढोमा आहे ढोमा मित्रांनो, ब्लू लाईन नाही.
बढिया
ढोमा ढोमा मी बोलले ब्लू लाईन ढोमा ढोमा आला बाबा, पण लय लाईन घासपडून घासपडून आले मित्रांनो.
वाट बघितली तू. तेव्हा काढलं की एक फाट वाढवलं.
आजच्या दिवसातला तिसरा ढोमा मी काढलेला. लांब एकदम गरी मारले आहे, दगड मोठा बांधलाय जरा. लागलो बाबा काहीतरी भावेशात. डॉल्फिन होता डॉल्फिन मित्रांनो, गोप्रोमधून दिसणार नाही, डॉल्फिन आला तिकडे.
असा वाढायचा बघ किती येतात.
काय आहे भावेश? गोब्रो ब्लू लाईन गोब्रो तर नाही ना?
आता पण काय समजत नाही यार.
ब्लू लाईन गोब्रो जवळ लागलो की ब्लू लाईन गोब्रो समजायचो, लांब जरा ढोमाची स्ट्राईक आहे. आण बघूया,
ब्लू लाईन तर वरती करत नाही रे. ब्लू लाईन असं का आपण आणि वरतो का चालाय तर तू आता ब्लू लाईन येतात.
आण बघूया, मोठो आपण.
ब्लू लाईन लगेच येतात इझी.
ब्लू लाईन fishing आहे आजची. तर लागला मित्रांनो भावेशाक, बऱ्याच वेळान मासो आहे, बघूया आता. पण फडफडत येता म्हणता, मग ब्लू लाईन नसत कदाचित. आणि गंप्या तिकडे जिगिंग करताय तो बघा, दिसणार नाही पण लांब आहे. पण तू काय या बघूया, येऊ दे तरी, जिताडा काढल्यास काय बघतो तरी आम्ही.
काय बघ रे आठ आहे पण वळता अक्षरशः
होय मग मासो असत, ढोमा असत चांगला काय,
काय इकडे बघा
चर्चो असत, चर्चो नाही तर काय हा गोबरो हा वाटता याच्यावर स्पॉटेड चर्चो
करतो
चल चल, हे मोठा मोठा
दाखव चर्चो. हा चर्चो चर्चो मस्तच चर्चो लागलो रे बाबा रे बाबा.
चरचो. अरे वा, चांगलं खूप झालं.
घरी घुसून नाही आली हा घरातात.
तर मित्रांनो बस झाली fishing, थांबवली आहे आता.
नाजा नाजा
तर रिपोर्ट एवढा नव्हता आणि वातावरण एकदम चेंज होतं, पाणी एवढं गार आहे ना ते अंगावर उडालं ना तर असं वाटतं फ्रीजचं पाणी टाकलंय भेंडी. हे बघा 10 मासे भेटले, 1 2 3 4 5 ब्लू लाईन गोबरे, 3 ढोमा आणि 2 चर्चे. तर मी 3 ढोमा काढले आणि 1 ब्लू लाईन गोबरा काढला, 4 मासे काढले.
मी तीन सगळे काढले.
गंप्यांनी हे ना एक एक चर्चो काढला नाही आणि माका वाटतं 2 2 ब्लू लाईन गोबरं. मेन गोष्ट दाखवूची राहिलीच आहे ना, गरियन चिंगूळ पकडला आणि दाखव भावेश, मेला की जिवंता?
मेला रे.
मेला. हा एका चिंगूळ भेटला कुठेतरी त्या डबकात मारला आणि फेकून लाटेन होता, जिवंत होता पण तो आता मेलाय. तर केवढा आहे बघा प्रॉन्स मोठा.
हा बघ
ही बघा मिशी बघा केवढी, आई शपथ लांब, माका वाटतं बाजारात येईपर्यंत तुटता ती.
तुटली आता. हे बघ तुटली आता तरी पण
<laughs> केवढी बघा लांब मिशी ही बघा.
त्यासारखा नाही ना.
तर चला आता 6 वाजलेत, आता कल्टी मारूया. तर हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.